नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, गायत्रीला प्रश्न पडला हा रणजित कोण आहे ज्याने एवढे 2 लाख रुपये देऊन मशीन विकत घेतलं. आता त्याचा शोध घेण्यासाठी इकडे प्रयत्न चालू असतानाच तितक्यात तिथे नितीन येतो आणि सांगतो हा तेजसचा मित्र ज्याने हे मशीन विकत घेतलं. तेव्हा गायत्री त्याला विचारते, तुला कसं काय माहिती तो तेजसचाच मित्र आहे आणि त्याच्या मदतीला आला आहे, हे सिद्ध करण्यासाठी तुझ्याकडे काहीतरी प्रूफ पाहिजे ना. तेव्हा तो सांगू लागतो की मी त्या दोघांचं बोलणं ऐकलं. आता गायत्री विचारात पडली, ह्या दोघांचं नक्की नातं काय आणि त्या मनस्वीचं लग्न मोडलं त्या रणजितसोबत, तिचंही काहीतरी नातं कनेक्शन असेलच, ते कनेक्शन शोधायला हवं आपण, त्याच्यातनंच आपल्याला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि नितीनला ती सांगू लागते, तू पारगावला जायचं, तिचं लग्न कसं मोडलं, काय झालं, सगळी काही माहिती काढून आणायची आणि मला सांगायची, म्हणजे पुढे काय होणार झालं आहे ते आपल्याला कळेल. आणि हा रणजित एवढा मदत तेजसला का करत आहे तेही आपल्याला त्या सगळ्या गोष्टींमधूनच कळेल असं बोलू लागते. आणि लवकरात लवकर त्या सगळ्यांची माहिती काढायची असंही ती बोलत असते. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, रणजित फार खुश असतो आणि आनंदाने तो ऑफिसमध्ये गाणे गात गातच गेलेला असतो आणि त्याला भेटायला तिथे त्याची आई त्याच्या अगोदरच येऊन बसलेली असते आणि त्याला म्हणते, कसा आहेस बाळा तू? तेव्हा तो म्हणतो, आई तू एवढ्या सकाळी सकाळी इथे कशाला आली आहेस? तेव्हा ती म्हणते, तुला घेऊन जाण्यासाठी आले. पण तो म्हणतो, मी काही घरी येणार नाही, प्रयत्न करू नको आणि हा विषय इथेच बंद कर. पण रजनी काही त्याला घेऊन गेल्याशिवाय घरी जाणार नाही. ती म्हणते, आज तुला घेऊनच जाणार. खरं तर तू आज खूप खुश दिसत आहे, तुझ्या चेहऱ्यावर खूप छान दिसतंय आनंदाचं, आणि हा आनंद कशामुळे आला आहे? तेव्हा तो म्हणतो, आज मी मानसीला भेटलो. मग ते कसा भेटला विचारल्यानंतर त्याची उत्तरं त्या देताच आली नाही त्याला. पण तो म्हणतो, एक व्यक्ती आहे ज्या व्यक्तीने मला तिला भेटवण्यासाठी खूप मेहनत केली, त्याच्या प्रयत्नांना यश आलं आणि मानसी आज माझ्याशी बोलली कितीतरी दिवसांनी चांगली. हे ऐकल्यानंतर रजनी म्हणते, कोण आहे ती व्यक्ती? तेव्हा तो म्हणतो, माझा एक मित्र आहे ज्यांनी हे सगळं केलं आहे. आणि असतात जगामध्ये चांगली माणसं जी असा प्रयत्न करतात. आता तिला आठवू लागतात चांगली माणसं कशी 1 लाख रुपये घेतात आणि मग मदत करतात. याला वाटतंय लोकं चांगले आहे मदत करतात, ते लोक मी पैसे दिले म्हणून मदत करत आहे असं रजनीला वाटतं की तिने पैसे शोभाला दिले म्हणून शोभाने काम केले. इकडे मात्र ह्या मायलेकी पूर्ण रस्त्यावरती त्यांच्या बॅगा घेऊन फिरत असतात, घर शोधण्याचा प्रयत्न चालू असतो. कितीतरी मैत्रिणींना त्या फोन करतात आणि जागा मिळेल का विचारत असतात. कोणीही तेच सांगतं की मुंबईत इतक्या सहजासहजी घर मिळणं शक्य नाही, तू माझ्या घरी राहायला ये, पण मैत्रिणींना त्या घरी राहायला नको, आम्हाला भाड्याने घर हवं आहे असं म्हणत असतात. आणि संपदाला फार वाईट वाटतं की तिच्या नवऱ्यामुळे हे असले दिवस आले, पुढचा विचार केला नाही, ज्यामुळे ह्या मुलींना असं रस्त्यावरती घेऊन माझ्यावर भटकण्याची वेळ माझ्यावरती आली, म्हणून तिला रडायला येतं, ती इमोशनल होऊ लागते. तेव्हा तिला समजूत घालण्यासाठी मानसी तिला म्हणते, आई प्रत्येक दिवस येतात नि जातात, आपलेही चांगले दिवस पुन्हा येतील, टेन्शन घेऊ नकोस गं तू, चल आपण पुढे अजून काही सोय होती का पाहूया. ते तितक्यात समोरनं त्याचा मित्र तेजसचा मित्र येतो आणि तो आल्यानंतर त्याला फार आनंद होतो. मित्रा भावा आलास तू असं म्हणत त्याच्या गळ्यातच झेप घालायला तो जात असतो. आणि तू इथे कसा, मग हे तुम्ही दोघं कोण आहे म्हणून मनस्वी विचारू लागते. तेव्हा तेजस सांगतो, हा माझा मित्र आहे आणि हा आपल्याला मदत करायला आला आहे, हा खूप गरजवंतांची गरज पुरवतो. तेव्हा ती म्हणते, मला तुमचीही गरज नाही, तुमच्या मित्राची नाही, तुम्ही का आमच्या मागे मागे येत आहे? तेव्हा तुम्ही जा बरं आम्हाला सोडून. पण तो म्हणतो, मी तुमच्या मागे मागे नाही, सोबत येत आहे आणि तुम्हाला सोडून तर मी ह्या परिस्थितीत अजिबात जाऊ शकणार नाही, असंही तो म्हणतो. आणि मी दिलेली मदत तुम्हाला चालत नाही ना, मग माझ्या मित्राची तरी मदत घ्या असं म्हणत तो सांगतो, माझा मित्र तुम्हाला त्याच्या घरी घेऊन जाणार आहे, तिथे 2-4 दिवस राहा, मग तुमची सोय झाली की मग तुमच्या घरी जा. त्याचा मित्र हसू लागतो, अरे आधीच आम्ही 5 माणसं आहोत घरात, आणखी या 3, 8 माणसं कसं ॲडजस्ट होणार, शक्यच नाही, असं तो त्याला खुणवू लागतो. आणि तेजसला तो हट्ट करू लागतो की माझ्याकडे जागा होणार नाही. पण तेजस म्हणतो, प्लीज काहीतरी कर, यांना तुझ्या घरी घेऊन जा, मला माहिती आहे तू सगळ्या जगाला मदत करतो, मुंबईतला माझा सगळ्यात चांगला मित्र जो आत्ता ह्या क्षणाला तुम्हाला मदत करेल, तुम्हाला घरी घेऊन जाईल, हाच माझा मित्र असं म्हणून ओळख करून देत असतो. आणि तो मित्र हसू लागतो आणि त्याला म्हणतो, एक मिनटं माझ्यासोबत इकडे येतोस का? अरे कशाला, इथेच बोल ना, असं तो बोलतो. मग तेजसला तो बाजूला घेऊन जातो आणि तो म्हणतो, आधीच माझी परिस्थिती एवढी नाजूक, तुझीही नाजूक, आणि त्या परिस्थितीत ह्या तिघींचा सांभाळ कसं शक्य आहे, माझ्याकडनं शक्य होणार नाही, मग तुझ्याच घरी घेऊन जा ना तू, असं तो बोलतो. आणि तो म्हणतो, तुला माहिती आहे माझीच परिस्थिती काय आहे, मीच घराबाहेर, त्यांना कुठे घेऊन जाऊ. आता मनस्वी हे सगळं ऐकते आणि त्यांना म्हणते, प्लीज तुम्ही मला मदत करण्याचा प्रयत्नही करू नका, आम्हाला आमच्या परिस्थितीवर सोडून द्या आणि आम्ही आमचं पुढे काय करायचं पाहू, असं म्हणत ती तिच्या बहिणीला आईला बॅगा घ्या आपण चला जाऊ निघू असं म्हणत पुढे तरातरा चालू लागतात. आणि तेजस त्यांना हाक मारत असतो पण ते थांबायला तयार नसतात. आता त्याचा मित्र म्हणतो, काय करायचं, कसं करायचं, जाऊ दे त्यांना त्यांच्या परिस्थितीवरती, त्या करतील काहीतरी. पण तेजस म्हणतो, नाही, तुला माझी मदत करायची नाही, तू निघ इथून, तुझ्या गाडीला किक मार, मी मारून देऊ का तुझ्या गाडीला किक? तो म्हणतो, नाही रे, मी करतो. त्याच्या मागे तो चिडून धावतो आणि म्हणतो, तू मला मदत तर करू शकत नाही तर मला सल्लाही द्यायचं नाही, चल इथून जा, खूप मदत केलीस, एवढी मदत पुष्कळ आहे, तुझ्या आभारी आहे, असं म्हणत त्याला तो काढून देतो. इकडे मामी छान एसीची हवा खात असते, पण तिला आज हवाही थंड लागत नसते. इतका AC वाढवला आहे तरी थंड हवाच मेली लागत नाही, म्हणून ती कटकट करत असते. त्याच वेळेला तिच्या फोनवरती फोन येतो आणि कोण मेलं मला फोन करतंय, ज्याने कोणी फोन केला असेल तुम्हाला एसीची थंड हवा खाऊ देत नाही, असं म्हणत ती त्याला तर्कन उठते आणि लगेच फोन घेते. फोनवरती तिने नाव वाचलं, त्याच्यावरती नाव असतं रजनी लक्ष्मी. आता ह्या लक्ष्मीला काय उत्तर द्यावं? तिला जर कळलं तिचं काम मी केलं नाही तर ती माझ्या कोपेल, म्हणून ती आता विचार करते फोन उचलू की नाही, उचलू की नाही. फोन जर उचलला तर तिच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागेल. त्या प्रश्नांची उत्तरं माझ्याकडे तरी आत्ता नाही, आधीच त्यांना तिने घराबाहेर काढले. मनस्वी कशी आता तिच्या मुलाशी लग्न करायला तयार होणार? आता फोनच नको उचलायला म्हणत फोन कट होऊन जातो. आणि रजनी मॅडम इकडे खुश होत असतात, काय बाई बिझी आहे, माझ्या मुलाला आणि त्या मनस्वीला मिळवण्यासाठी फोनही उचलत नाही, किती व्यस्त बाई. मग ती म्हणते बरं झालं बाई फोन कट झाला, आता फोन उचलल्यावर उत्तर द्यावं लागेल आणि उत्तरे तरी काय देणार, जर पैसे परत मागितले तर मी पैसे परत कुठून फेडू, पैसे तर मी खर्चून बसले, असं शोभा विचार करत असते. तर एसीकडे पाहत आता जर तिने पैसे मागितले तर कसे पैसे द्यायचे विचारात पडून जाते. मग रजनी तिला पुन्हा कॉल करते, आणखी एकदा फोन करून बघते. मग ती फोन उचलतच नाही आणि फोन कट करते, कारण पैसे तर द्यावं लागेल, काहीतरी उत्तरही सांगावं लागेल. आत्ता या क्षणाला काही उत्तरसुद्धा नाही, प्रश्न पण नाही. मग रजनी म्हणते ठीक आहे बाई, कामात आहे, तिला शाबासकी द्यायची होती, आज माझा मुलगा इतका आनंदी आहे तिच्यामुळेच ना, पण फोनच ती मेली उचलत नाही. इकडे मात्र रस्त्यावरती बॅगा बुगा घेऊन सगळं धुंडळत धुंडळत फिरत मनस्वी आणि तिची आई बहीण चालत असतात. त्यांना दमल्यासारखं होऊ लागतं. इकडे निधी तिला म्हणते, ताई मी फार दमले, ह्या बॅगा पण इतक्या जड, ह्या घेऊन फिरून फिरून माझे पाय पण दमले, मला खरंच थकल्यासारखं होत आहे. आपण 2 मिनटं थोडासा कुठेतरी बसून विसावा घ्यायचा का? मला फार दमल्यावानी झालेलं आहे, मला चालवतच नाही. त्याच वेळेला मनू तिला म्हणते, अगं आता वेळ काय, परिस्थिती काय आणि इथे कुठे रस्त्यावर बसणार आहे, आपल्याला आधीच राहायची थारा नाही, सोय नाही आणि कुठे लगेच तू बसायची बात करत आहे. तितक्यात तिथे ते 2-4 गुंड त्यांची बोलणी ऐकून त्यांच्याजवळ येतात. त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या बॅगा, सुंदर मुली आणि त्यांची म्हातारी आई म्हटल्यावर ते जवळ जातात. तुम्हाला मदत करतोय आम्ही असं म्हणत ते त्यांच्याजवळ जाऊ लागतात आणि काही मदत लागली तर आम्ही आहोत ना, आणि तुम्ही खूप दमलेले थकलेल्या पण दिसत आहोत, तुम्ही मावशी तुम्ही इथे थांबा, तुमच्या दोन्ही मुलींना आम्ही थकल्या आणि त्या जरा फिरवून आणतो, आमच्या गाडीवर बसता का, असं म्हणत ते गुंड छेड काढू लागतात. आणि मनू त्यांना म्हणते, तुम्हाला लाजा वाटत नाही का, मुलींची छेड काढताय? तेव्हा ते म्हणतात, छेड कुठे काढतोय गं, तुला मदत करत आहे, तुझ्या हातातली इतकी जड मूर्ती तुझ्या हाताला कळ लागून जाईल ना, दे बरं माझ्याकडे, मी तुझी मदत करतो, हात लावून बघतो किती जड आहे किती नाही, तुलाही थोडंसं बरं वाटेल, असं म्हणत तो मनूच्या जवळ येऊ लागतो. मनू त्याला म्हणते, देवाची तरी लाज बाळगा, आणि ती त्यांच्यावरची चिडू लागते. तितक्यात तो गुंड हात पुढे करून मूर्तीला हात लावणार, तिथे तेजस येतो. तेजस त्या गुंडाचा हात पकडतो, रागारागाने त्या गुंडाकडे पाहू लागतो आणि त्याला खूप भीती वाटत असते. आणि पण इकडे मनूची आई देवाचा धावा करत असते. त्याच वेळेला डोळे खोलून पाहते तर तेजस सर पुढे उभे असतात. त्यांना पाहून त्यांच्या जीवात जीव येतो की आपल्या मदतीला कोणीतरी आले. गुंड मात्र फार घाबरलेला असतो. तेजसने हात वरती केलेला आहे म्हटलं हा किती जोरात मारणार या विचाराने गुंडाची थरकाप होऊ लागतं. आणि मनूलाही छान वाटतं की हे आता आपली मदत करणार. पण झालं उलटंच. तेजसनी त्या गुंडाच्या गळ्यातली चेन खेचली आणि ती चेन खेचून तो धावू लागला. आणि तो धावू लागला म्हटल्यावर त्याच्या मागे त्या माझी सोन्याची चेन, सोन्याची चेन म्हणत तो गुंडही धावत सुटले. आणि त्यांना मग दमवण्या थकवण्यासाठी तेजस ह्या गल्लीतनं त्या गल्लीत, त्या एरियातून ह्या एरियात अशा पळत पळत धावत धावत उड्या मारू लागला आणि त्यांना थकवण्याचा पूर्ण त्याने प्रयत्न सुरू केले. आणि ते गुंड फार थकून दमून जातात, त्याच्या मागे धावून धावून थकलेले असतात. तेजस खूप जोरजोरात धावत असतो आणि त्याच्या मागे ते गुंडही धावत असतात. अगदी इतके थकलेले असतात की तेजस त्यांच्या हातामध्येच येत नाही आणि ते गुंड प्रयत्न करत असतात त्याला शोधण्याचा, पकडण्याचा. आणि तो इकडे तिकडे लपू लागतो. लपत लपत कुठेतरी लांब निघून जातो. त्याच्या मागे तो गुंडही धावत धावत सुटतो. अगदी दमून थकून गेलेला असतो बिचारा, पण त्याची सोन्याची चेन म्हणून त्याच्या मागे धावत धावत जातो. आणि पाणी पिण्यासाठी तेजस जिथे थांबलेला असतो तिथेच तो थांबतो आणि घ्या तुम्हालाही पाणी घ्या, दमलेले दिसताय तुम्ही. आणि खरं सांगा, तुम्ही त्या मुलींची छेड काढण्यासाठी त्यांना थांबवलं होतं ना? तो गुंड म्हणतो, अहो नाही हो, आम्ही ना अशी कोणी दिसलं ना त्यांना लुटतो, त्या लुटण्यासाठीच त्यांना तिथे थांबवलं होतं. पण तेजस सांगतो, तुम्हाला खरं सांगू का, त्या आधीच इतक्या वैतागलेल्या थकलेल्या, त्यांच्या खिशात एक रुपया नाही, त्यांच्यासोबत अडचणींचा डोंगर आहे, अशा व्यक्तीला तुम्ही लुटणार काय? त्यांच्याकडे आहे तरी काय? त्या बॅगी कपड्यांच्या त्याच्या ते सोडून तर त्यांच्याकडे बाकी काही नाही. मग तो गुंड म्हणतो, माझी चेन परत करा ना. तेजस म्हणतो, ही चेन कुठून आणली? तेव्हा तो म्हणतो, सगळ्यात पहिले चोरलेली ट्रेनमधली ही चेन आहे, माझी पहिली कमाई आहे. इतकं कौतुकाने सांगतोय, बापरे तुला या चेनीचं इतकं कौतुक आहे, मग तू त्या मुलींची छेड परत काढणार का? तो म्हणतो, नाही नाही, पण माझी चेन परत कर. तर ती चेन परत पाहिजे असेल तर मला पकडून दाखव, असं म्हणत तेजस पुन्हा जोरजोराने धावू लागतो. त्याच्या मागे ते गुंड तिथे त्याला घेरतात आणि त्याला पकडल्यानंतर तेजस त्यांना सांगत असतो, मी खूप डेंजर मारतो, जर मी मारलं तर तुम्हाला त्रास होईल बरं, मी ब्लॅक बेल्ट आहे, असं म्हणत त्यांची तो छेड काढू लागतो. तेजस त्यांना इकडे तिकडे लक्ष करून फिरू लागतो, त्यांना दमवू लागतो. त्यातला एक गुंड मात्र फार चिडतो आणि मग तो मोठासा चाकू काढतो. तेजस म्हणतो, हा किचनमधला चाकू इथे का घेऊन आला आहेस? आपलं काय ठरलं होतं हाताने मारामारी करायची, हो की नाही? मग तू चिटिंग केलीस, असं म्हणत गुंडांशी तो चेष्टा मस्करी करत तिथून धावत पळत सुटतो. पोलीस आले, पोलीस आले म्हटल्यानंतर गुंडही घाबरतात आणि तेजस पळत जातो. पण तेजसला ते मागून येऊन पकडतात आणि त्याच्या हातावर कचकन हात देतो. तो हात त्याचा खूप दुखतो. त्याला आता मदतीची गरज हवी होती. त्याच वेळेला म्हणून मोठीशी काठी घेऊन धावत धावत येते आणि त्या गुंडांना चाकू घेऊन ते तेजसला मारायला आलेले असतात त्यांना दोन चार हात करत त्यांना मागे ढकलते.
आणि तेजसला पटकन उठ म्हणते आणि ते दोघंजण उठून त्या गार्डनचा मोठासा दरवाजा लॉक करून घेतात आणि गुंड काही या बाजूला येऊ शकणार नाही हे त्यांच्या लक्षात येतं गेट खोलल्याशिवाय. मग तो गुंड त्यांच्याजवळ येतो आणि त्यांना म्हणतो, प्लीज माझी ती चेन तरी देऊन टाका ना, असं म्हणत गुंड त्यांच्याकडे चेन मागू लागतो. आता मनू त्याला म्हणते, तुझ्या हाताला लागलं आहे ना, बघू किती लागलं आहे. मग तो हात पाहू लागतो तर त्या हाताला थोडी जखम झालेली असते. मग ती तिच्या पर्समधला तिचा रुमाल काढते आणि त्या रुमालाने तेजसच्या हाताला छानशी पट्टी करते आणि म्हणते, ते तीन होते, तुम्ही एकटे होते, कशाला त्यांच्या मागे लागलात, तुम्ही कशाला धावत होतात, मला माहिती आहे आम्हाला तिघींना वाचवण्यासाठी तुम्ही त्या गुंडांना दूर घेऊन गेले म्हणजे ते आम्हाला काही करू शकणार नाही. तेजस म्हणतो, मग ते गुंड कसे आहेत पाहिले ना, तुम्हाला लुटायला आले ते, आधीच काय आहे तुमच्याकडे लुटण्यासारखं. मग तेजू त्यांना म्हणते, त्यांची चेन परत करा. मग त्यांची चेन परत करायला तेजस तयार नसतो. मग त्याला ती रागवते, त्यांची चेन परत करून टाका आणि बंद करा हा खेळ. ती हात पुढे करते, मग तो त्याची चेन देतो. मग ती चेन ती गुंडांना परत करते. मग ते गुंड तिथून निघून जातात. आता ती म्हणते, मला तुमची अजिबात मदत नको आहे. पण तेजस म्हणतो, मी तुम्हाला असल्या परिस्थितीत सोडून जाऊ शकणार नाही आणि मला ती इच्छाही होत नाही. मग ती म्हणते, आम्ही असं आयुष्यभरच ह्या अडचणींमध्ये राहणार, तुम्ही आम्हाला आयुष्यभर साथ देणार आहेत का, कशाला आमच्या मागे लागताय, आम्हाला आमच्या परिस्थितीवर सोडून द्या. पण तेजस म्हणतो, हो राहीन मी तुमच्यासोबत, तुमच्या आयुष्यभर साथ देईल तुम्हाला, मी तुमच्या अडचणींसोबत तुमच्यासोबतच राहील, तुम्हाला असं अडचणीत सोडून मी जाऊच शकणार नाही, कारण माझी इच्छा होत नाही तुम्हाला सोडून जाण्याची, असं म्हणत तो तिच्याशी भांडू लागतो. आता मनूला तेजसचं बोलणं पटतं आणि आता ह्या परिस्थितीत त्याची मदत घ्यावीच लागेल असा विचार करून मग ती त्याच्यासोबत जायला तयार होते. ठीक आहे, चला तुम्ही जिथे म्हणताय तिथे जाऊया असं म्हणत आता ती त्याला म्हणते ठीक आहे. मग तेजसही म्हणतो, मी तुमच्यासोबत आयुष्यभर राहीन असं म्हणत तो त्यांना तिघींना घेऊन आणि त्याच्या मदतीच्या ठिकाणी निघतो. आता त्याची मदत म्हणजे कुठे, तर त्याच्याच घरी एक खोली आहे जी भाड्याने त्याचे वडील देतात. मग ती म्हणते, आम्हाला इथे कुठे आणलं, हे घर माहिती आहे ना तुम्हाला कुणाचं आहे, त्या मॅडम फार डेंजर आहे, त्यांना विचारलेलं पण नाही, आमच्या बॅगा डायरेक्ट रूममध्ये घेऊन जाऊ नका. त्याच वेळेला तिथे सुगंधा येते आणि म्हणते, हे काय चाललं आहे. मग तो म्हणतो, तुम्ही भाड्याने खोली देता ना, यांना भाड्याने खोली हवी आहे. मग ती म्हणतेच ठीक आहे, ठीक देऊ आपण भाड्याने, बस तू पण यांचं सामान का आणलं आहे तू तेजस. तेजसला त्याची आई खडसावून विचारत असते. मग मनू म्हणते, हे कोण? मग सुगंधा सांगते, हा माझा धाकटा मुलगा आहे तेजस. आता मनूला पहिल्यांदाच कळलं की हे तेजसचं घर आहे, ही आई आहे, ती वहिनी आहे. आणि तो म्हणतो, आपल्याला ही रूम भाड्याने भेटली आहे ना, चला तर रूममध्ये. ती म्हणते, एवढे उपकार का करताय तुम्ही आमच्यावर? तर तो म्हणतो, आता उपकाराची भाषा करू नका, आत्ता आपल्याला गरज काय आहे ती पूर्ण करूया. आपल्याला इकडे असंही पाहायला मिळेल, गायत्री फार चिडलेली आहे, तिला ती मुलीच्याबद्दल सगळी माहिती काढायची आहे. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.